36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गणेश चतुर्थीनिमित्त मुंबईच्या लालबागच्या राजासह बुधवारी अमरावती जिल्ह्यातील नेरपिंगळाई येथील हजारो वर्षांची परंपरा असलेला पुरातन नवसाला पावणारा मानाच्या गणपतीचे गुरु गंगाधर स्वामी मठामध्ये हजारो भक्तांच्या उपस्थितीमध्ये आगमन झालं. श्री गणेशाच्या मिरवणुकीला सकाळी 11 वाजेपासून सुरुवात झाली. या मिरवणुकीमध्ये तृतीयपंथीयांचा नाच हे मुख्य आकर्षण असतं आणि संपूर्ण गणेशोत्सव गावामध्ये प्रत्येकाच्या घराघरात उत्साह साजरा केला जातो. मानाच्या गणपतीची ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढून जागोजागी भक्तांच्या वतीनं फुलांची पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. ठिकठिकाणी महाआरती करण्यात आली. जवळपास दुपारी 1:30 ते 2च्या दरम्यान विधिवत पूजा अर्चना करून गुरु गंगाधर स्वामी मठामध्ये गणपतीची स्थापना करण्यात आली. नीरपिंगळाई गावामध्ये गणेशोत्सवानिमित्त एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं. यावेळी शिरखेड पोलीस स्टेशनच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.